नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari somwshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते जलसंपदा विभागातील पदांची निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे तर संपूर्ण यादी पण मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती, जसे की सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, दप्तर कारकून, मोजणीदार यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. तर याची जी मेरिट लिस्ट आहे ते तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी लावण्यात आलेली होती. तर आता बघा, सर्व संवर्गाच्या फक्त लघु लेखक पद वगळून, लक्षात ठेवायचं, स्टेनोची जी पोस्ट आहे निम्नश्रेणी लघु लेखक या पदाची निवड यादी वगळून इतर सर्वच पदांची निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. बघा, कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवाराची list of candidate for document verification, म्हणजे जे विद्यार्थी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेली आहे त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर ही यादी मित्रांनो तुम्ही पदानुसार ही जे साईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. लक्षात ठेवायचं, या साईटवर जाऊन तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. दिनांक सात जून दोन हजार चोवीसनुसार ठाणे परिमंडळ व नाशिक परिमंडळ वगळून कागदपत्र पडताळणी यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर हे दोन जे परिमंडळ आहे ठाणे आणि नाशिक, तर हे परिमंडळ वगळून कागदपत्र पडताळणीची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण सूचना दिलेली आहे, तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यावी लागेल. बघा, सदर उमेदवारांनी त्यांचे पदानुसार या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या तपासणी सूची भरून त्यांचे संबंधित मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्राचे साक्षांकित दोन प्रतीसह उपस्थित राहावायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच्या दोन साक्षांकित म्हणजे अटेस्टेड करून झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जावं लागेल. तर मित्रांनो, संपूर्ण जी यादी आहे तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. मित्रांनो, या अगोदर सूचना वाचून घ्यायच्या, नंतरच कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. तर बघा मित्रांनो, हा जो निकाल आहे हा आहे नागपूर डिव्हिजनचा पोस्ट नेम दप्तर कारकून किंवा मॅनेजर किंवा कॅनल इन्स्पेक्टर. ठीक आहे, झोनल नेम या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. The candidate on the list below called for a document verification. ठीक आहे, या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला आहे, merit list, sequence number, roll number, तुमचं नाव आणि तुम्हाला मिळालेले मार्क्स. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर मित्रांनो, एकूण पाचशे बत्तीस विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे नागपूर डिव्हिजनमध्ये दप्तर कारकून, मोजणीदार या पदासाठी. ठीक आहे, तर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. तर याबाबत S M S email तुम्हाला येऊन जाईल. तर संपूर्ण लिस्ट मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायची.
तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण कागदपत्राचे वेळापत्रक दिलेले आहे. तर अठरा जूनपासून तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर संपूर्ण वेळापत्रक मित्रांनो या ठिकाणी दिलेले आहे. तुमची कागदपत्र पडताळणी हे डिव्हिजननुसार केल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सिरियल नंबर पण चेक करावा लागेल. सिरियल नंबरनुसार हे कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण जे पी डी एफ आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.